शरद पवार गटाच्या उमेदवार भाग्यश्री आत्राम यांचे पती ऋतुराज हलगेकर यांची पुन्हा एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल अहेरी विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार भाग्यश्री आत्राम यांचे पती ऋतुराज हलगेकर यांचे पुन्हा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले असून यामुळे अहेरीत वादळ उठले आहे यात हलगेकर एका अज्ञात व्यक्तीसोबत संभाषण करीत असून त्यात तो आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरतो आहे एवढेच नव्हे तर सूरजागडमध्ये आपले तीनशे ट्रक असल्याचे त्याने कबूल देखील केले आहे सोबतच तस गुटखा तस्करांशी असलेले त्याचे संबंध यात उघड झाले आहे यातून तो महिन्याला दोन ते तीन कोटी रुपये कमवतो ही तो त्या व्यक्तीला सांगतो आहे तेव्हा तुम्हीही ऐका हे ऑडिओ क्लिप

पहले मैं उनको दो हजार ऐसा कुत्ते से दौड़ते पर उनको दस हजार क्यों नहीं हो रहा है इनकी आपना क्या क्या जिस। तुम ना मुझे चर्चा तुम तो। अरे लूट रहे <laughs> जान दे यार क्या है के के, ए, ये मैं ये बोलेंगे इनका मेरा दिमाग बढ़ गया है, आज मैं बडा बन रहा हूं, मेरे घर घर वाले मेरे जिलस होते हैं, खर्च है। को मालूम बड़ा मेरा के नाम पे लिखे दे रहे। मैं कभी घरव पे बघा या ऋतुराज हलगेकर ने कशा प्रकारे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची फसवणूक करून निवडणुकीत त्यांच्याच मुलीला विरोधात उभे केले सद्या ऑडियो क्लिप अहेरी विधानसभा वाइरल आदिवासी समाजत रोष व्यक्त होते है